गेल्या 4 दशकांपासून माओवादानं ग्रासलेल्या गडचिरोली जिल्ह्याच्या दुर्गम भागात आरोग्य सेवेसाठी नागरिकांना अनेक किलोमीटरची पायपीट करावी लागत होती. लोकशाही मराठीने या समस्येकडे अनेकदा लक्ष वेधलं. त्यामुळे आता अतिदुर्गम भागात आरोग्य सेवा देण्यासाठी आरोग्य उपकेंद्रांची उभारणी केली जाते आहे. जिथे चारचाकी वाहन जाण्यासाठी रस्ता नाहीये तिथे उपकेंद्र कसं उभं झालंय पाहुयात या संदर्भातला हा खास रिपोर्ट.
लोकशाही मराठीच्या बातमीचा इम्पॅक्ट. अतिदुर्गम गावात आरोग्य सेवेचा शुभारंभ. अतिदुर्गम गावात आता रुग्णांची पायपीट थांबणार. जंगलानं व्यापलेला भूभाग, डोंगराळ प्रदेश आणि त्यात नक्षलवाद्यांचे प्राबल्य, यामुळे गडचिरोली जिल्ह्याच्या छत्तीसगड सीमेकडील भाग कायम दुर्लक्षित राहिलाय. त्यामुळे भामरागड तालुक्यातील या आदिवासी गावांमधील आरोग्य सेवा नेहमीच चर्चेचा विषय ठरली आहे. आतापर्यंत नक्षलवाद्यांकडून बारमाही रस्ते आणि पुलांचेही बांधकाम होऊ दिले जात नसल्यानं या भागात आरोग्य सेवा देताना यंत्रणेला असंख्य अडचणींचा सामना करावा लागत होता. पण जिल्हा परिषद प्रशासन, आरोग्य विभाग आणि जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागानं छत्तीसगड सीमेकडील टोकावरच्या कुवाकोडी आणि फोदेवाडा या गावापर्यंत आरोग्य सेवा पोहोचवण्यासाठी अखेर 2 आरोग्य उपकेंद्र उभारले.
गडचिरोली जिल्ह्यामधील जो सगळ्यात अतिशय दुर्गम असा भाग समजला जातो तो म्हणजे बिनागुंडाच्या पलीकडे जी गावं आहेत, उदाहरणार्थ कुवाकोडी, फोदेवाडा, ही धोडराज नाल्याच्या पलीकडची जी गावं आहेत तिथे अद्यापही आपला रोड कनेक्टिव्हिटी नाही आहे. परंतु आता आपण तिथे दोन उपकेंद्र नियमित असे आपण सुरू केलेले आहेत.
वास्तविक हे काम एवढं सोपं नव्हतं. दोनही गावांमध्ये आरोग्य उपकेंद्र उभारण्यासाठी जिल्हा परिषदेनं तब्बल 12 वेळा निविदा काढली, पण हे काम एवढं आव्हानात्मक होतं की ते करण्यासाठी कोणीही कंत्राटदार पुढे येत नव्हते. जिथे भामरागडच्या पलीकडे बिनागुंडा या गावापर्यंत साधं वाहन जाणं शक्य नाही, तिथेच बिनागुंडापासून आणखी 10 किलोमीटर पलीकडे असलेल्या गावात जाऊन आरोग्य उपकेंद्र उभारणं कसं शक्य आहे असा प्रश्न कंत्राटदारांना पडला होता.
जेव्हा आम्ही निविदा फ्लॅश केली तेव्हा कोणताही कंत्राटदार भरण्यासाठी तयार नव्हता. जवळपास आम्ही 12 वेळा ती निविदा पुन्हा पुन्हा प्रकाशित केली. त्यानंतर आम्हाला भगवती कन्स्ट्रक्शन यांच्यामार्फत सदर निविदा स्वीकृत झालेली. प्री इंजिनिअरिंग टेक्नॉलॉजी याद्वारे आपण ते काम केलेलं आहे.
जिल्हा परिषद प्रशासनानं हे काम भगवती बिल्डर्सकडे सोपवल्यानंतर त्यांना या भागातील भौगोलिक स्थितीची आधी कल्पना नव्हती. 27 किलोमीटरपर्यंत डोंगरावरील कच्चा रस्ता, त्यात नदी नाले ओलांडून पलीकडे कसं जायचं हा प्रश्न होता. पण भगवती बिल्डर्सचे संचालक सुनील तरोणे यांनी हे काम आव्हान म्हणून स्वीकारत अनेक अडचणींवर मात केली आहे.
मी बघितलं ती स्थिती, म्हटलं काम तर घेऊन घेतलोय आणि चॅलेंज तर केलं की मी हे काम करणार, पण मला खूप चॅलेंज होतं, कसं करायचं काय करायचे. त्यांना तिथं साधं 1 किलो नमक मीठ पण आणायचं आहे तरी 1 किलो मिठासाठी त्यांना 27 किलोमीटर पायी पायी यावं लागतो खालती लाहेरीला. ही त्यांची परिस्थिती आहे.
विशेष म्हणजे शेवटच्या टोकावरच्या या गावात वीज पुरवठा सुद्धा नाहीये. त्यामुळे जनरेटर लावून विजेवर चालणाऱ्या उपकरणांचा वापर करण्यात आला. या दरम्यान अनेक मजुरांना मलेरियानं ग्रासलं, पण तरोणे मागे हटले नाही.
एक ट्रिप वीट चढवायची तर दोनदा फोर व्हील ड्राईव्ह ट्रॅक्टरनी दोन दोनदा ते चढवा लागायचं. अशा प्रकारे खूप मोठे मोठे चॅलेंज होते. मटेरियलचे चॅलेंज, पाण्याची व्यवस्था नव्हती तिकडे, पाणी कुठंतरी नदी नाल्याच्या पाण्याचं व्यवस्था करायचं. पण आनंद हा आहे की आम्ही हे प्रोजेक्ट व्यवस्थित मजबूत आणि चांगल्या PEB pre engineering structure ह्या टेक्नॉलॉजीने आम्ही ते कंप्लीट केलं.
आपल्या गावामध्ये सरकारी दवाखाना उभारला जातोय यावर सुरुवातीला गावकऱ्यांचा विश्वास बसत नव्हता, कारण वर्षानुवर्षे त्यांच्या गावात अशा सुविधा मिळाल्याच नव्हत्या. मात्र पाहता पाहता दवाखाना उभा झाल्याचं पाहून गावकऱ्यांनी समाधान व्यक्त केलंय.
दवाखाना आता तानासाठी को मग नाटे नगा बेस सुविधा तेंजो माटो पक्का गिरदाइनो आणि माको दवाखाना वलाई को बैराग बैराग दलगिंदु आणि मेटां तागुसरंदो मती इंजेके माको पक्का बेस आता ಇದು ದವಾಖಾನ ಬನ್ನಿ ಮಾತಾಡಲಿ ಇಂಜೆಕೆ ಮಾಕು ಈಗ ಸಿಸ್ಟರ್ ವೈನು आणि डॉक्टर मंदनूर ಇದು ಪಕ್ಕ ಬೇಸ್ ತಲ್ ಮಂದ.
गावातील लोकांच्या चेहऱ्यावर आज जे समाधान दिसते तो केवळ प्रशासकीय यंत्रणेचा दृढ संकल्प आणि तीव्र इच्छाशक्तीचा परिणाम आहे. गडचिरोली जिल्ह्याचे मागासलेपण दूर करण्यासाठी आता इच्छाशक्तीला योग्य प्रयत्नांची जोड दिल्यास हा जिल्हा विकासाच्या वाटेवर लवकरच अग्रेसर होईल यात शंका नाही. मनोज ताजने, lokshahi marathi, गडचिरोली.
lokshahi marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.